पन्नास एकर जागा हवे ते झाड मागा. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी लांजा या ठिकाणी. आपली शैलेश नर्सरी ही आता नुसती मलकापूरपर्यंतच मर्यादित न राहता आता कोकणामध्येच देखील चालू झालेली आहे. कोकणामध्ये शाखा नंबर दोन आपण चालू केलेली आहे. कोकणामध्ये म्हणजेच आपल्या लांजा या तालुक्यामध्ये आपण नर्सरी चालू केलेली आहे. वरची पस्तीस एकर आणि इथे पंधरा एकर अशी टोटल पन्नास एकरमध्ये नर्सरी आता आपली झालेली आहे. आणि पन्नास एकर जागेवरती ही पूर्णपणे विस्तारलेली, म्हणजे पंधरा एकर आपली लांजाची आणि पस्तीस एकर आपली मलकापूरची, अशी टोटल पन्नास एकरमध्ये विस्तारलेली ही आपली शैलेश नर्सरी तुमच्या प्रेमामुळे वाढतच निघालेली आहे. आता लांजामध्ये आपण काय काय बनवलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता इकडे पाहू शकता तुम्ही सगळं प्रकारचं जंगली रोपं जी आहेत, म्हणजे रोड साईडला लावायची जी काही रोपं आहेत ती आपण लांजामध्ये बनवलेली आहेत. चौदा बाय सोळाच्या बॅगमधली ही रोपं आपल्याकडे पूर्णपणे तेहतीस वेगवेगळ्या प्रकारमध्ये अवेलेबल आहेत. आता आपल्याकडे त्याच्यामध्ये बघायला गेलं तर उंबर आहे, वड आहे, पिंपळ आहे, कदंब आहे, टॅबुबिया रोजिया आहे, रक्तचंदन आहे, कांचन आहे, असे प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर आपण आंबा देखील भरलेला आहे. इथे आंबा पाहू शकता तुम्ही, छोट्या बॅगमधला आंबा भरून ठेवलेला आहे. आणि हा आंबा आपण पावसाळ्यामध्ये, पावसाळ्यानंतर जो काही विक्री करत असतो त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे. आपण ही साईट आत्ता डेव्हलप करत आहोत अजून, आणि हे असं भरायला चालू केलेलं आहे. तशाच पद्धतीने आपण मोठ्या बॅगला देखील आंबा भरलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. आणि आपली नर्सरी शाखा नंबर दोन ही आता कोकणामध्ये म्हणजेच लांजामध्ये चालू झालेली आहे. आणि जे काही आपली रोपं बनवली जातात ती आपल्याकडेच बनवली जातात, हे तुम्हाला या माध्यमातून आपल्याला दाखवायचं होतं. हे लांजामध्ये आपण अशा पद्धतीने क्वांटिटीमध्ये रोपं बनवलेली आहेत. आपण पुढे जाऊन थोडंसं पाहूयात. हे कदंबाची रोपं वगैरे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने हाईट झालेली आहे. जवळ आसपास सहा फूट प्लस हाईट झालेली आहे या रोपांची. आणि अशा प्रकारची ही रोपं एकदम चांगली सुदृढ आणि अजूनही पावसाळ्यापर्यंत आपल्याकडे अजून दोन ते तीन महिने आहेत विक्री करण्यासाठी. आणि त्या तीन महिन्यामध्ये कमीत कमी आठ फुटाची रोपं करून आपण ती विक्री करणार आहोत. तर क्वांटिटी वगैरे पाहू शकते तुम्ही कशा पद्धतीने आहे. आणि पंधरा एकरमध्ये इथे आपण नर्सरी केलेली आहे. पंधरा एकर हे वाढवलेलं आहे क्षेत्र. पस्तीस एकर आपल्याला कमी पडत होतं, त्याच्यासाठी आता इथे लांजामध्ये म्हणजे कोकणामध्ये आपण पंधरा एकर एकूण जागा घेऊन त्याच्यामध्ये आपली नर्सरी वाढवत आहोत, डेव्हलप करत आहोत. डेव्हलपमेंट चालू आहे. आता ही रोपं भरून जवळ आसपास दोन महिने झालेले आहेत. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण इथे सुरुवात केली बॅगिंगला आणि आजची ही क्वालिटी आणि कशा पद्धतीने रोपं झालेली आहेत ते तुम्ही पाहू शकताय. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरी ही मलकापूरपर्यंतच मर्यादित न राहता किंवा पस्तीस एकरमध्येच मर्यादित न राहता आता पुढे पंधरा एकर वाढून ती पूर्णपणे पन्नास एकरमध्ये झालेली आहे. पन्नास एकर जागा हवे ते झाड मागा अशा पद्धतीचा आता स्लोगन आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला झाडं जर हवी असतील, अशा पद्धतीने रोपं हवी असतील, अशा क्वालिटीची आणि चांगली सुंदर सुदृढ रोपं तुम्हाला पाहिजे असतील तर खाली इथे कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती नक्की एकदा कॉल करा. येणं शक्य नसेल तुम्हाला, व्हिजिट देणं शक्य नसेल तर कॉल करा. व्हिजिट देणं शक्य असेल तर आपल्या मलकापूरच्या नर्सरीला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आपली नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे, जिथे पस्तीस एकर मध्ये जागा आहे. ती पस्तीस एकर मध्ये विस्तारलेली नर्सरी आपण मलकापूरला पाहायला येऊ शकता. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली शैलेश नर्सरी गेली बेचाळीस वर्षाचा हा खूप मोठा अनुभव घेऊन पुढे चालत आहे आणि तुमच्या प्रेमामुळेच ही नर्सरी आता पुढे पुढे चालत आहे आणि तुमचं प्रेम असंच राहू देत. आणि तुमचं जे काही प्रेम आहे ते कमेंट आणि लाईकच्या माध्यमातून आम्हाला दिसत असते. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरी आता पन्नास एकर मध्ये झालेली आहे. धन्यवाद.